सांगोला शहरातील रिक्षा चालकांनी बेमुदत संप पुकारल्याने सांगोला शहरातील प्रवाशांची मोठी गैरसोय निर्माण झाली आहे. आज सांगोला शहराची हद्द ही 7 ते 8 किलोमीटर परिसरात असून यामुळे शहरात येणाऱ्या व जाणाऱ्या, बाहेरून परगावीहून येणाऱ्या प्रवाशांना रिक्षा हा मोठा आधार होता. परंतु सांगोल्यातील रिक्षा चालकाने आपल्या स्वतःच्या अडचणी सोडवण्यासाठी व प्रशासनाने चांगला निर्णय घ्यावा यासाठी सांगोला शहरातील ST stand परिसरातील सांगोला तालुका रिक्षा स्टँड असोसिएशनने संप पुकारला आहे.
सांगोला ST stand rickshaw stop तर्फे आम्ही आज कसं झाले, आज सगळी मिळून आम्ही एकत्र आलेलो आहे. आज सगळी जण मिळून आम्ही गुन्ह्या गोविंदानं राहत असताना काय तर चार चार चौघामुळेच आज सगळ्या रिक्षा संघटना आम्ही आज बंद ठेवलेली आहे. कारण त्या चार चौघांनी असा गोंधळ घातला की आम्हाला रिक्षा स्टँडवर यायचं आहे, जेणेकरून आम्ही एवढेच गुन्ह्या गोविंदानं राहत असताना आज इथे म्हणजे पोलीस पोलीस घुगे साहेब आज यांनी आम्हाला 45 वर्षानंतर आज आम्हाला त्यांच्यामुळे शिस्त लागलेली आहे की आज सगळे आमच्या रिक्षा चालकांनी वर्दी शिवलेली आहे. आज तागायत आम्हाला कुठलेही म्हणजे आमच्याकडे कुणीच लक्ष दिलं नव्हतं. आज त्या साहेबांनी तेवढे लक्ष दिल्यामुळे आज आम्ही सगळेजणांनी वर्दी शिवलेली आहे. आणि आमची गोष्ट आहे की बाबा आम्ही व्यवस्थित चालत असताना ह्याच्यात कुणीही आमच्यात ही करू नये, ही आमची एवढीच भावना आहे, बाकी काय नाही. प्रवाशांची अडचण होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊन जर आज बंद ठेवलेला आहे आम्ही आणि इथून जर म्हणजे झालं तर आम्ही रिक्षा परत चालू करू.
रिक्षा स्टॉप असोसिएशनच्या वतीनं आज सांगोला शहरामध्ये तमाम आमच्या सर्व असोसिएशनच्या या ठिकाणी रिक्षा चालक मालक संघटनेच्या सर्व कामगारांनी आज रिक्षा बंदचं या ठिकाणी आव्हान करून ही रिक्षा बंद आज केलेली आहे. याचं कारण गेली 20-25 वर्ष सातत्यानं सांगोला शहरमध्ये असणारी नोंदणीकृत असणारी ही रिक्षा स्टॉप असोसिएशन आहे आणि या रिक्षा स्टॉपमध्ये अनेक या ठिकाणी रिक्षा चालक मालक आपले असणारी पोटाची खळगी भरण्यासाठी सांगोल्यामध्ये प्रामाणिकपणानं या ठिकाणी आपला या ठिकाणी व्यवसाय करतायत. परंतु काही विघ्न संतोषी लोकांनी याच्यामध्ये खरं तर या ठिकाणी डिस्टर्ब करून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचा अघोरी प्रकार करण्याचं कटकारस्थान काय लोकांनी केल्याचं या ठिकाणी पुढे येताना दिसत आहे.
सांगोला तालुक्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक आदरणीय विनोदजी घुगे साहेबांनी या सांगोला शहर आणि तालुक्याचा पदभार घेतल्यानंतर सांगोला शहर आणि तालुक्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं जी दिशा दिलेली आहे, सांगोला शहर आणि तालुका आज खरं तर मोकळा श्वास घेताना दिसत आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न खऱ्या अर्थानं अबाधित ठेवून सर्वसमावेशक असणाऱ्या सर्व या ठिकाणी लोकांना न्याय भूमिकेतून खऱ्या अर्थानं आदरणीय विनोद घुगे साहेबांनी न्याय दिलेला आहे. आणि हे सगळं करत असताना सांगोला तालुक्याचे आमदार आदरणीय बाबासाहेब देशमुख यांच्या कानावरती सुद्धा आज आमच्यावर होत असणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधातली ही भावना आणि भूमिका आम्ही त्यांना सुद्धा बोलून दाखवलेली आहे. आमचा कुणावर अन्याय आम्ही करणार नाही, परंतु जर आमच्यावर कोण अन्याय करत असेल तर तोही अन्याय आम्ही सहन करणार नाही. अशा पद्धतीनं सांगोला शहर आणि तालुक्यामध्ये ज्या अर्थी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन कुणीतरी येऊन अगदी इथं लिगल अशा पद्धतीने नोंदणीकृत असणाऱ्या संघटनेच्या या ठिकाणी पदाधिकाऱ्यावरती दबाव आणून जर या ठिकाणी आमच्या रिक्षा स्टॉपच्या या ठिकाणी जागेवरती जर कोण अतिक्रमण करत असेल तर त्यांना भविष्य काळामध्ये अशा पद्धतीचं अतिक्रमण करून आमच्यावर करत असणाऱ्या अन्यायाचा आम्ही न्याय मागू. कुणालाही अशा पद्धतीनं ही कुणाचीही दादागिरी खऱ्या अर्थानं आम्ही खपवून घेतली जाणार नाही. सांगोला शहर रिक्षा स्टँड चालक असोसिएशनचा, सांगोला रिक्षा स्टँड रिक्षा असोसिएशनचा, हम सब एक है, हम सब एक है.